जळगाव जिल्ह्यातील भागपूर उपसा सिंचन योजनेला तीस हजार पाचशे तेहतीस कोटींचा निधी मंजूर. जळगाव जिल्ह्यातील भागपूर उपसा सिंचन योजनेच्या विस्तारासाठी सरकारने तीस हजार पाचशे तेहतीस कोटींचा महायुतीच्या सरकारने निधी मंजूर केला आहे. एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये मंजूर झालेली ही योजना दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात सुरू करण्यात आली. या योजनेद्वारे तापी नदीच्या पुराचे पाणी उपसा करून भागापूर धरणात आणले जाईल, ज्यामुळे तेरा हजार सातशे चौसष्ट हेक्टर क्षेत्रावर सिंचन सुविधा उपलब्ध होईल. महायुती सरकारने या प्रकल्पाला अजिंठा डोंगराच्या पायथ्यापर्यंत विस्तार करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अतिरिक्त सोळा हजार आठशे साठ हेक्टर क्षेत्रही सिंचनाखाली येईल. यामुळे जळगाव, जामनेर आणि पाचोरा तालुक्यातील एकूण पंच्याहत्तर गावांना फायदा होईल. सरकार कृषी पंपांसाठी मोफत वीज, प्रथाप्रमाणे चढाभाव अनुदान आणि मोठे सिंचन प्रकल्प यासारख्या विविध योजनांच्या माध्यमातून बळीराजाला शक्ती देण्याच्या तयारीत आहे. भाजप सरकार हे आपल्या कार्याने खरे रयतेचे सरकार असल्याचा दावा करत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.